नमस्कार, मी पल्लवी. आज आपण क्रिस्टोफर मार्लो लिखित डॉक्टर फौस्टस या कथेचा उर्वरित भाग पाहूया. डॉक्टर फौस्टस या नावाअगोदर या शोकांतिकेला Tragic History of Life and Death of Doctor Faustus असे नाव देण्यात आले. फौस्टस हा खलनायक नाही, तो एक शोकांतिकेचा नायक आहे, ज्याच्या चारित्र्यातील दोषामुळे त्याचे पतन होऊ शकते. त्याच्या महत्वाकांक्षा जरी प्रभावशाली असल्या तरी त्याचा आपल्या जादुई शक्तीचा उपयोग निराशाजनक व गोंधळलेला आहे. फौस्टस व मेफेस्टॉफिलिस चर्चमध्ये आलेले आहेत. पोप त्यांच्या सेवकासह तेथे येतात. त्यांच्यासोबत ब्रुनोचा कैदी, ज्याने जर्मन सम्राटाच्या पाठिंब्याने पोप बनण्याचा प्रयत्न केला होता, तो देखील आलेला आहे. सम्राटाला हद्दपार करून त्याला पोपशी निष्ठा बाळगण्यास भाग पाडले जाईल असे पोप घोषित करतात. फौस्टस व मेफेस्टोफिलिस कार्डिनलचा वेश धारण करून पोप समोर येतात. पोप ब्रुनोला तुरुंगात घेऊन जाण्यास त्यांना सांगतो. हे दोघे त्याला तुरुंगात पाठवण्याऐवजी त्याला वेगवान घोडा देऊन जर्मनीला परत पाठवतात. आता फौस्टस व मेफेस्टोफिलिस दोघेही अदृश्य स्वरूपात पोपची कार्यवाही व गोंधळ पाहतात. अदृश्य फौस्टस व मेफेस्टोफिलिस नंतर जेवणाच्या टेबलाजवळ जाऊन गोंधळ माजवतात. चर्चमधील लोकांना असा संशय येतो की खोलीत भूत आहे. फौस्टस पोपच्या कानात बॉक्स आणतो व पोप व त्याचे सर्व सेवक पळून जातात. फौस्टस व मेफेस्टोफिलिस त्यांना मारहाण करतात. जेव्हा पोप व त्याचे सेवक श्राप द्यायला लागतात तेव्हा ते दोघे घाबरून तेथून पळ काढतात. येथे मार्लो आपल्याला हे सूचित करतो की पोप आणि त्याचे अनुयायी हे त्याच्यासाठी हास्यास्पद असले तरी त्यांच्यामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती आहे, जी त्यांना ख्रिस्ताचे प्रतीक बनवते. फौस्टसच्या सैतान प्रेरित जादूच्या विरोधात त्याची धार्मिकता ठरवते. येथे असे सूचित होते की देव सैतानापेक्षा सामर्थ्यवान आहे. पश्चाताप केला तर फौस्टसचा बचाव होऊ शकतो. फौस्टस नक्कीच नरकात जाणार आहे, परंतु त्याच्या स्वतःच्या मूर्खपणाद्वारे, भिक्षू किंवा पोपच्या श्रापांमुळे नाही. नाटक जसजसे पुढे जाते तसतसे फौस्टसच्या ध्येयाची अधोगती आपल्याला पाहावयास मिळते. फौस्टस अधिकाधिक विदूषकासारखा दिसू लागतो.
इकडे रॉबिन व रेफ विटनरचा चांदीचा पेला घेऊन परततात. ते दोघेही अतिशय आनंदी आहेत, कारण त्यांना जे पाहिजे, जसे पाहिजे तसे ते वागतायत. फॉस्टसच्या पुस्तकाचे धन्यवाद मानतात. जेव्हा विंटनर त्यांचा चांदीचा पेला शोधत रेफ व रॉबिनकडे येतो, तेव्हा रॉबिन फॉस्टसच्या पुस्तकातून मेफेस्टोफिलिसला आवाहन करतो. त्या राक्षसाने विटनरला त्रास द्यावा अशी त्याची इच्छा असते, परंतु त्याचा डाव उलटतो. मेफेस्टोफिलिस रॉबिन व रेफवर एवढा रागवतो की ते विटनरला चांदीचा कप चोरल्याची कबुली देतात. विटनर तो कप घेऊन निघून जातो. इकडे मेफेस्टोफिलिस त्याला अचानक बोलवल्याबद्दल रॉबिन व रेफला माकड व कुत्रा बनवेल अशी धमकी देऊन निघून जातो. आता फॉस्टसने आपली कीर्ती एवढी पसरवली की त्याला जर्मन सम्राट चार्ल्स फिफ्थने त्याच्या दरबारात आमंत्रित केले आहे. सम्राटाच्या दरबारात मार्टिनो आणि फ्रेडरिक हे दोन सज्जन ब्रुनो व फॉस्टस यांच्या आगमनाबद्दल चर्चा करतात. फॉस्टस सम्राटासमोर येतो. मी आपली कोणतीही इच्छा पूर्ण करण्यास तयार आहे असे आश्वासन तो त्याला देतो. सम्राट फॉस्टसला मला अलेक्झांडर the great व त्याची प्रेमिका बघायला आवडेल असे सांगतो. परंतु तेवढ्यात राजाच्या एका पदाधिकाऱ्याने त्याची निंदा व मस्करी करायला सुरुवात केली. फॉस्टस त्याला सांगतो की अलेक्झांडर the ग्रेटचे वास्तविक शरीर तो तयार करू शकत नाही, परंतु त्यासारखे आत्मे मात्र तो तयार करू शकतो. फॉस्टसने मेफेस्टोफिलिसच्या मदतीने अलेक्झांडर the great व त्याच्या प्रेमिकेला सम्राटासमोर उभे केले. सम्राटाने त्याची भरभरून स्तुती केली व बक्षीसही दिले. तुम्हाला काय वाटते, त्या मस्करी करणाऱ्या पदाधिकाऱ्याला फॉस्टसने सोडून दिले असेल? बिलकुल नाही. त्या दुष्ट पदाधिकाऱ्याला सोडून देण्याइतका फॉस्टस दयाळू नव्हता. त्याने त्याच्या डोक्यावर टोकदार शिंगे वाढवली. अशा प्रकारची मस्करी आपल्या एका दरबाऱ्याची होऊ नये म्हणून राजाने त्याला ती शिंगे हटवण्यास सांगितले. त्यानेही राजाच्या नजरेत चांगले स्थान असावे म्हणून ती शिंगे काढून टाकली. फॉस्टस व मेफेस्टोफिलिस हे विटनबर्गला निघाले. तोच एक हॉर्सकोर्सर तेथे येतो. फॉस्टसचा घोडा विकत घेण्याची तो इच्छा व्यक्त करतो. मेफेस्टोफिलिसच्या आग्रहावरून तो त्या घोड्याच्या बदल्यात पैसे घेतो.
पण सर्वप्रथम तो त्या घोडा पाण्यातून न घेऊन जाण्याबद्दल बजावतो. पण हॉर्सकोर्सर फॉस्टसच्या दिलेल्या ताकिदीकडे दुर्लक्ष करत तेथून निघून जातो. एकदा तो हॉर्सकोर्सर घोडा घेऊन गेला की फॉस्टस झोपी जातो. त्याला झोप लागताच तो हॉर्सकोर्सर पूर्णपणे भिजलेल्या अवस्थेत तेथे येतो. अर्थातच त्याने त्याचा घोडा पाण्यातून चालवलेला असतो व तो पूर्णपणे नाहीसा झालेला असतो. अशा प्रकारे त्या माणसाला त्याचे पैसे ताबडतोब व त्याच क्षणाला हवे आहेत. मेफेस्टोफिलिस त्याला फॉस्टसला जागे करू नकोस म्हणून त्याला अडवतो, पण तो हॉर्सकोर्सर त्याला जोराने त्याच्या पायाला हलवत त्याला उठवतो. फॉस्टसला जाग येताच मेफेस्टोफिलिसला त्याचे काहीतरी कर असे तो सांगतो. मेफेस्टोफिलिस ताबडतोब त्याला पकडतो व इतके घाबरवतो की तो हॉर्सकोर्सर फॉस्टसला त्याला सोडून देण्यासाठी आणखी पैसे देऊ करतो व पैशाचे कारण पुढे करून फॉस्टस त्याला सोडून देतो. फॉस्टसने जादुई विद्येचा उपयोग कसा कसा केला तो आपण पाहत आहोत. पुढे एकदा फॉस्टस सरदार वेनहॉल्टचा ड्यूक व डचेस यांच्यासोबत जेवण करत होता. ड्यूक फॉस्टसला त्याच्यासोबत घेऊन जेवत होता. फॉस्टसला त्या गरोदर डचेसला आनंदित करण्याची आतुर इच्छा होती. त्याने तिला सांगितले की मी तुमच्यासाठी काहीही हाजीर करू शकतो. त्यावर ती डचेस म्हणाली की मला द्राक्षे खाण्याची तीव्र इच्छा झाली आहे. हे ऐकताच फॉस्टसने मेफेस्टोफिलिसला जगातील सर्वोत्कृष्ट चव असलेल्या द्राक्षांची प्लेट हाजीर करावी अशी आज्ञा दिली. तो ड्यूक व डचेस अवाक व आश्चर्यचकित झाले. ते हिवाळ्याचे दिवस होते व द्राक्षे कोठेही उपलब्ध नव्हते. फॉस्टस त्यांना स्पष्टीकरण देतो, जगात अशी ठिकाणे आहेत की जेथे उन्हाळा आहे. अशा प्रकारे तो त्या सरदाराकडून भरपूर कौतुक करून घेतो व बक्षीसही मिळवतो. अशीच वर्षामागून वर्ष निघून गेली. आता वॅगनर स्पष्टीकरण देतो की त्याचा मालक मरण्याची तयारी करत असल्याचे दिसून येत आहे. त्याने त्याची सर्व संपत्ती वॅगनरला देऊन टाकली. देवाकडे आपले विचार वळवण्याऐवजी फॉस्टसने भरपूर मद्यपान करण्यास सुरुवात केली. वॅगनरला कळत नाही की फॉस्टस स्वर्गामध्ये जाण्याचा विचार सोडून ऐहिक सुखामध्ये अडकून पापांचा भागीदार का बनतोय. काही क्षणातच तेथे फॉस्टस व तीन विद्वान येतात. जगातील सर्वोत्कृष्ट स्त्रियांबद्दल ते चर्चा करत आहेत. जसजशी त्यांची चर्चा पुढे जाते तोच एक विद्वान फॉस्टसला म्हणतो की हेलन ऑफ ट्रॉय या जगातील झालेल्या सुंदर स्त्रीला त्याला पाहण्याची इच्छा झाली आहे. अर्थातच फॉस्टस ही विनंती नाकारणार नव्हता. अशा प्रकारे विद्वानांना तेथे हेलन चालत असताना दिसते व ते आश्चर्य व विस्मयकारकपणे तेथून निघून जातात.
ज्या क्षणी ते विद्वान तेथून निघून जातात त्या क्षणी तेथे एक वृद्ध व्यक्तीचे आगमन होते. ती व्यक्ती फॉस्टसला त्याच्या पापांवर ताबा मिळवून देवाला क्षमा मागावी असे त्याला सुचवते. त्या वृद्ध माणसाचे शब्द फॉस्टसच्या मनाला भिडतात व तो देवाबद्दल विचार करायला व बोलायला लागतो. जेव्हा मेफेस्टोफिलिस फॉस्टसला देवाबद्दल बोलताना ऐकतो, तो त्याला भयंकर घाबरवतो. तो त्याला फाडून टाकण्याची धमकी देतो. अर्थातच फॉस्टस त्या राक्षसाला घाबरतो व तो त्याच्या कराराची पुष्टी करतो. त्याच्या मरण्याची वेळ जवळजवळ येत होती. फॉस्टस शेवटची विनंती म्हणून मेफेस्टोफिलिसला हेलन ऑफ ट्रॉयची मागणी करतो. अजूनही मेफेस्टोफिलिस हा फॉस्टसचा सेवक असल्याने तो त्याची विनंती पूर्ण करतो व हेलनला परत घेऊन येतो. तोच ती वृद्ध व्यक्ती तेथे परत येते व फॉस्टसला न बोलता हेलनला तेथून घेऊन जाते. फॉस्टसच्या नंतर लक्षात येते की राक्षस आता त्या वृद्ध व्यक्तीसोबत काहीतरी करार करत आहे, परंतु ती वृद्ध व्यक्ती स्वतःला श्राप देत स्वतःच्या विश्वासावर त्या राक्षसांना पळवून लावतो. फॉस्टस आपल्याला आता त्याच्या विद्वान मित्रांमध्ये बोलत बसलेला दिसतो. तो अतिशय दुःखी आहे. फॉस्टस त्या मित्रांना सांगतो की तो नरकात चाललेला आहे आणि तो पण आज रात्रीच. विद्वानांना त्याच्या बोलण्याचा विश्वास वाटत नाही. ते त्याला देवाला प्रार्थना करण्याचे सुचवतात. फॉस्टस त्यांना नकार देतो, कारण तो अनेक वेळा देवाचे नाव घेण्यापासून वळलेला होता. त्याला देव माफ करेल असे वाटत नव्हते. बोलत बोलत त्याने त्या विद्वानां मित्रांना राक्षसाबरोबर केलेल्या कराराची माहिती देतो. ते विद्वान आता खरोखर घाबरले. त्यांनी रात्रभर फॉस्टस सोबतच राहण्याचे ठरवले. फॉस्टस त्यांना दुसऱ्या खोलीत थांबून त्याच्यासाठी प्रार्थना करण्यास सांगतो, जेणेकरून ते सुरक्षित राहतील. ते विद्वान फॉस्टसच्या शब्दाकडे लक्ष देतात. त्याला त्याच्या अभ्यासाच्या खोलीत एकटे सोडतात. आता हा त्याच्या आयुष्यातील शेवटचा उरलेला एक तास असतो. तो एका ठिकाणी बसतो व विचार करू लागतो. तो सैतानाला आपला आत्मा विकण्याच्या कराराबद्दल पश्चाताप व खेद व्यक्त करतो. फॉस्टसला अजूनही माफी मिळण्याची आशा आहे. त्याच्या शंभर हजार वर्षाच्या क कधीही न संपणाऱ्या नरकयातना त्याला नरकात आहेत. परंतु आता त्याला लक्षात आले आहे की आता कोणताही आशेचा किरण उरलेला नाही. सरतेशेवटी घड्याळात बाराचे ठोके पडतात तसे राक्षस भूते त्या त्याला नरकात घेऊन जाण्यासाठी येतात. आता फॉस्टस मरण पावलेला आहे. तो मेला कारण त्याला आयुष्यातून खूप काही हवे होते.